आज करणार आहे मी मासवड्या एक 15 ते 20 माणसांसाठी. त्यासाठी मी 3 नारळ फोडून घेतले, सुके नारळ. आता हे खोवून घेते. यातला अर्धा आपण वाटणासाठी वापरणार आणि अर्धे नारळ सारणासाठी. मासवड्याचं जे कालवण करायचं रस्सा, त्याच्यासाठी इथे मी 9 मोठे कांदे घेतलेत. नंतर मोठी कोथिंबीरीची अर्धी गड्डी घेतलेली आहे, एक मोठा आल्याचा तुकडा घेतला आहे आणि हे 3 वाट्या खोबरं आहे आणि 6 लसणाचे पूर्ण कांदे आहेत. तर हे सगळं वाटपाचं साहित्य आहे. लसूण सोलून घ्यायचं आहे, खोबरं किसून घ्यायचं आहे, कोथिंबीर चांगली नीट निवडून चिरून घ्यायची आहे, नंतर आलं साल काढून ठेचून घ्यायचं आहे आणि कांदे बारीक उभे चिरून घ्यायचे, भाजायचेत आपल्याला, वाटप करायचं त्याचं. कांदा चिरून घेतला आहे, 9 कांदे आहेत, हे सगळे चिरून घेतलेत. आता हे छान खमंग लाल भाजून घ्यायचेत. खोबरं किसून झालंय, ते पण चांगलं खमंग लालसर भाजून घ्यायचंय. आलं लसूण वाटून घ्यायचंय आपल्याला आणि कोथिंबीर चांगली निवडून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये गवत वगैरे असतं किंवा एक काँग्रेस म्हणून एक गवत असतं गावाकडे शेतामध्ये असतं, ते कोथिंबीरीसारखंच असतं, ते कधी कधी असतं कोथिंबीरी, तर ते चांगलं चेक करून घेतलंय. आता हे याची देठं बिठं काढायची नाही, हे बारीक चिरायचं आहे आणि ते पण वाटून घ्यायचं आपल्याला देठासह. खोबरं छान खमंग भाजून घेतलंय मी, कांदा चांगला लालसर भाजून घेतलाय, आलं आणि लसूण पण चांगलं तेलामध्ये लालसर भाजून घेतलंय, कोथिंबीर धुवून निथळून पुसून चिरून घेतलेली आहे. आता हे वाटपाचं साहित्य आपलं तयार आहे. आता कधी कधी आपलं वाटण कमी पडतं किंवा रस्सा पातळ होतो असं वाटतं आपल्याला, किंवा माणसं अचानक वाढली तर मग गावाकडे काय करतात की असं हे चमच्याचं माप दिसतंय, मोठा चमचा आपला टेबलस्पून, तर 3 चमचे बाजरी, 3 चमचे तांदूळ आणि 3 चमचे हरभऱ्याची डाळ अशी ही पण तेलात छान खमंग भाजून घेतात आणि याची पावडर करतात. ती त्या कालवणामध्ये वाढवण्यासाठी, रस्सा वाढवण्यासाठी त्याचा वापर करतात. आता समजा आपल्याकडं बाजरी वगैरे नाही आहे तर ते नाही आपल्याला वापरायचं, तर मग आपण काय करू शकतो इथे, तर इथे पण मी 3 चमचे फुटाण्याची डाळ वापरलेली आहे, जी विकत मिळते, आपण ह्याच्यामध्ये चिवड्यात वगैरे वापरतो ती, आणि 3 चमचे तीळ घेतलेले आहे. तर हे पण तुम्ही वापरू शकता. समजा रस्सा वाढवायचा आहे, पातळ झालं आहे, तर हे पण चांगलं खमंग भाजून घ्यायचं, याची पावडर करायची आणि पाण्यात मिसळून हे तुम्ही घालायचं आहे. तर त्यामुळं आपला रस्सा चांगला दाटसर होतो, वाढतो. आणि तुम्हाला जर नुसतं वाटण पुरेसं इनफ वाटत असेल, हे नाही घातलं तरी चालेल. तर ही टिप्स आहे याच्यामध्ये.
आता हे छान खमंग भाजून घेतले आपण. तर हे दोन प्रकार आहेत, दोन्ही एकत्र नाही वापरायचे, कुठलं तरी यातले एक तुम्ही वापरू शकता. तर हे कसं वापरायचं, जेव्हा आपण कालवण टाकतो, फोडणी देतो, त्याला कड येतो म्हणजे उकळतं, ते उकळायला लागलं की ही पावडर जी आपण मिक्सरमधून करतो याची, ती पावडर पाण्यामध्ये कालवायची, मिक्स करायची आणि मग आपण ती त्या उकळीमध्ये सोडायची आणि सतत ढवळायचं, नाही तर हे खाली लागतं की उकळतंय आपण ओतलं आणि बाजूला झालो असं नाही. ते शिजेपर्यंत एक 5-10 मिनटं आपल्याला ते ढवळत राहायचं, कारण ते खाली लागू नये म्हणून. किंवा रस्सा परत गरम करायच्या वेळेस पण तो चांगला ढवळायचा, नाही तर मग याचं हे पीठ जे खाली आपण कालवून घातलेलं असतं ते खाली बसतं, त्यामुळं हे ढवळायचं उकळताना वगैरे चांगलं. अशा प्रकारे हे वापरायचं. हे कालवण वाढवण्यासाठी वापरलं जातं, तशी जरुरी गरज लागली तरच वापरायचं असतं. याने दाटपणा येतो आणि चव पण येते चांगली. यातलं कुठलंही एकच तुम्ही वापरू शकता, तीळ आणि फुटाण्याचं डाळ किंवा मग हे डाळ तांदूळ बाजरी वगैरे असं यातलं कुठलंही एक वापरायचं आहे. मसाला सगळा छान वाटून घेतला, अगदी बारीक पेस्ट करून घेतली आहे. आता आपण सारण करून घेऊया. आता मासवडीचं सारण करायचं आहे आपल्याला. तर तुम्हाला दाखवलं होतं मी 3 वाट्या खोबरं मी किसून घेतलं आहे. तर कपाने मोजलं तर हे 3 कप खोबरं झालं आहे किसलेलं. तर हे पण छान गुलाबी भाजायचं, हे काळं नाही करायचं वाटपाला भाजतो तसं, फक्त गुलाबी सर खमंग भाजून घ्यायचं आहे कुरकुरीत होईपर्यंत. पाव किलो तीळ वापरायचे, तर हे 200 ग्रॅमचंच आहे म्हणून 50 ग्रॅम अजून मी तीळ याच्यामध्ये घेतलेत. हे पाव किलो तीळ लागणार आहेत आपल्याला सारणाला. नंतर हे 5 लसणीचे कांदे आहेत, तर हे जे सोलून घ्यायचे असे, तर हे सोललेले आहेत 5 लसणीचे कांदे, तर हे घ्यायचे. नंतर कांदा लागणार आहे आपल्याला, हा पण एकदम बारीक चिरायचा असतो आणि गुलाबी रंगावर भाजायचा असतो, खूप लाल नाही करायचा, गुलाबी रंगावर भाजायचा आणि बारीक चिरायचा आहे हा. हा पण छान तेलात खमंग परतून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला लागणार आहे कोथिंबीर. तर कोथिंबीर सुद्धा मगाशी वाटताना जशी आपण देठं घातली तशी नाही, निवडून टाकायची आणि हे देठं घ्यायची नाहीत आपल्याला अजिबात, फक्त अशी पानं पानं घ्यायची आहेत. आणि अशी ही अर्धा गड्डी आहे, मगाशी उरलेली अर्धा गड्डी आहे, ही आपल्याला जो आपण सारण करणार आहे त्याच्यामध्ये घालायची आहे. आणि जे पीठ आपण बेसन पीठ थापतो तर त्याच्या खाली पण आपल्याला ही लावायला लागते कोथिंबीर, तर ही अर्धा गड्डी कोथिंबीर लागणार आहे आपल्याला. या सारणामध्ये गरम मसाला घालायला लागतो, तर इथं दालचिनीचे तुकडे घेतलेत 1 चमचाभर. नंतर ह्या 10-12 लवंगा घ्यायच्या आहेत. नंतर एक 15-20 दाणे मी ह्याचे घेतलेत काळी मिरीचे, एक मोठा चमचा बडीशेप घेतलेली आहे आणि 1 चमचा खसखस घेतली आहे आणि हे शहाजिरे घेतलेत. तर हे गरम मसाल्याची पावडर करायची, हे पण भाजून घ्यायचे कोरडंच आणि याची पावडर करून घ्यायची जी आपण या सारणामध्ये घालणार आहे.
खोबरं छान गुलाबीसर भाजून घेतलंय आणि तीळ पण भाजून घेतलेत. पण पाव किलो तीळ किती होतात त्याचा अंदाज सांगण्यासाठी मी हे कपाचं माप आहे माझं पेल्याचं, त्याच्यात ओतले तर 2 पेले म्हणजे 2 कप तीळ घ्यायचे आणि 3 वाटी खोबरं हे भाजून घेतलंय. आणि गरम मसाला पण भाजून घ्यायचा कोरडा. आणि कोरडंच हे जास्त बारीक नाही वाटायचं, दरदरीत वाटायचं असं थोडंसं सारण असतं तसं, एकदम बारीक पेस्ट नाही करायची आहे. तीळ आणि खोबरं चालू बंद चालू बंद असं फक्त दोनदा करायचं आणि असं दरदरीत वाटून घ्यायचं. मिक्सरला फिरवून घेतलं आहे जाडसर. आणि त्याच कढईमध्ये जी गरम कढई होती ना त्याच्यामध्ये गरम मसाला गॅस बंद करून मी टाकला, त्याच्यातच भाजलं आहे. नुसतं गरम कढईमध्ये भाजून घ्यायचा, नाहीतर खसखस असते ती जळते. मग त्या गरम कढईतच मी ठेवून दिला होता तो गरम मसाला. तो छान गरम झाला, भाजून घेतला आणि तो मिक्सरमधून फिरवून घेतला. आता या सारणामध्ये तो ओतून द्यायचा आणि मिक्स करायचा आपल्याला. सारणासाठी जो लसूण होता तो बारीक चिरून घ्यायचा आणि तेलामध्ये छान खमंग एक पळी तेल घातलंय, त्यात चांगला गुलाबीसर करून घ्यायचा, म्हणजे त्याचा कच्चट वास असा येणार नाही सारणाला. लसूण छान परतून घेतलाय. तसंच आता इथे जे 9 कांदे अगदी बारीक चिरून घेतले होते ते पण एक पळी तेल घालून चांगले गुलाबी रंगावरती परतून घ्यायचे, अगदी छान गोल्डन ब्राऊन करायचे. जाळायचे नाही आहेत, करपले नाही पाहिजेत, फक्त छान खमंग भाजायचे त्याला गुलाबी होईपर्यंत. आता कांदा छान परतून घेतोय आपण. त्याच्यामध्ये घालायचं आहे हळद, थोडंसं हिंग आणि 1 चमचा तिखट आणि मीठ घालायचं आहे चवीनुसार. जेवढं सारण आहे त्याच्या प्रमाणात तुम्हाला मीठ घालायचं आणि छान परतून घ्यायचं. लसूण मिक्सरला फिरवून घेतला परतलेला. आता हा कांदा परतलेला हा पण थोडा थोडा परतून घ्यायचा. खूप नाही मिक्सरला फिरवायचा आहे, थोडासा फिरवायचा आहे. असा थोडासा एकदा जरासा फिरवला, तो राहिलेला पण असाच मिक्सरमधून थोडा काढून घेते. लसूण आणि कांदा मिक्सरला फिरवून घेतलाय. आता ही बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. अर्धी गड्डी कोथिंबीर आहे, थोडीशी आपण थापण्यासाठी ठेवणार आहे. आणि सगळं एकत्र करून घ्यायचं, म्हणजे आपलं सारण तयार आहे. मीठ पण आपण कांद्यामध्येच घातलं होतं परतताना. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि सारण करायचं. सारण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. सारण तयार झालं. इथे मी 2 कप बेसन घेतलंय, याच्यामध्ये 2 कप पाणी घालणार आहे आणि 2 कप पाणी मी उकळायला ठेवणार आहे. कढई तापायला ठेवली, त्याच्यामध्ये 2 पळी तेल घातलंय, त्याच्यामध्ये घालायचं आहे जिरं आणि हिंग आणि अर्धा चमचा तिखट. हळद, थोडीशी कोथिंबीर घालूया. मीठ घालायचं चवीनुसार आणि 2 कप पाणी. हे उकळू द्यायचं. हे 2 कप आहे तर 2 कप पाणी घालायचं आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे गुठळ्या होत नाहीत. नाहीतर मग असंच बेसन जर तुम्ही त्या आदनात टाकलं ना तर ते फिरवायला खूप त्रास होतो आणि गुठळ्या गुठळ्या होतात. असं चाळणीतनं गाळलं ना की मग गुठळ्या सगळ्या जातात त्याच्यात. असं चाळणीतनं चांगलं गाळून घ्यायचं म्हणजे गुठळ्या राहत नाहीत. हे कंटिन्यू सतत ढवळत राहायचं आहे आपल्याला, चांगलं घट्टसर होईपर्यंत. पाकासारखंच असते याचं पण. हे असं पडतंय ना इथपर्यंत नको, जर अजून घट्ट व्हायला पाहिजे, पडलं नाही पाहिजे ते असं सोडलं तर. अजून थोडंसं 1-2 वाफ द्यायचे. हे बघा असं कढई सोडायला लागलं नाही, गोळा व्हायला लागला घट्ट की हे बघा असं झालं ना की बारीक गॅस करायचा आणि वड्या थापायला घ्यायच्या. कापडाला थोडं पाणी लावून घ्यायचं. बारीक गॅस करून त्याच्यावरच झाकण ठेवायचं आणि ते ठेवून द्यायचं आणि हे पसरवून घ्यायचं. ह्याच्यावरती सारण घालायचं आणि हे थापून घ्यायचं. असं सगळीकडे थापून घेतलं की हे असं प्रेस करत जायचं, ओढत जायचं असं, आणि अंगठ्याने ना हे असं अंगठ्याने दाबायचं हे असं असं. जेव्हा हे पूर्ण झालं की असं ओढून घ्यायचं. हाताला थोडंसं पाणी घ्यायचं कारण हे गरम असतं खूप, आणि हे असं दाबायचं.
आपली ही मासवडी आता काढून घ्यायची ताटामध्ये. पाणी लावायचं कापडाला आणि थोडी कोथिंबीर घालायची, मगाशी राहूनच गेली. हे असं अंगठ्याने प्रेस करत जायचं, ओढत जायचं पुढे पुढे कापड आणि अंगठा असा अंगठ्याने ते दाबत राहायचं. हे संपलं की असं ओढून घ्यायचं, परत कापड सोडवून घ्यायचं आणि हे असं दाबायचं. 2 कप बेसनमध्ये एवढे 5 रोल झालेत. एकदम 4 कप जर तुम्ही शिजवाल ना तर ते नंतर नंतर घट्ट होत जातं आणि मग थापायला आणि वड्या पाडायला हे होतं. आता ही बघा, ही शेवटची आहे ना, ती हिला थोडेसे क्रॅक गेलेत, तसे प्लेन स्मूथ येत नाही, म्हणून 2-2 कपाचंच बेसन शिजवायचं, म्हणजे मग भरपूर होतं आणि आपल्याला त्रास होत नाही वड्या पाडायला. अर्धा कप बेसन घेतलेलं, त्यातलं एवढं थोडंसंच उरलेलं आहे आणि आता हे परत 2 कप मी भिजवतीये. इथे मसाला आपण त्या कालवणासाठी रस्स्यासाठी काय वापरणार आहे, 5 चमचे घेतला आहे गोडा मसाला, 5 चमचे कांदा लसूण मसाला, 2 चमचे धणा पावडर आहे. आणि जे एसर आपण बनवलं होतं, जे डाळ तांदूळ आणि बाजरी भाजून हे जे केलं होतं, हे 2 चमचे आहे. आणि गरजेनुसार वापरायचं, खूप रस्सा करायचा असेल तर, आणि वाटण जर भरपूर असेल आणि याची गरज नाही लागली तर नाही पण वापरू शकता, पण मी हे 2 चमचे घालणार आहे. आणि 2 चमचे हे लाल तिखट आहे रंगाचं, ते घालायचं आहे आपल्याला. फोडणी देऊया आपण. अर्धी वाटी तेल घातलेलं आहे, मोहरी, जिरं, हळद 1 चमचा, अर्धा चमचा हिंग, नंतर मसाले घालून घेऊया.
गोडा मसाला, कांदा लसूण मसाला, धने पावडर, लाल तिखट आणि हे वाटण वाटलं होतं ते आपण घालून घ्यायचं आहे सगळं. 2 चमचे मीठ घालायचं आहे, मोठे चमचे. मसाला परतून झाला चांगला की त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. डाळ, तांदूळ आणि बाजरीचं जे आपण एसर केलं होतं हे 2 चमचे घेतलं आहे आणि हे पाण्यात कालवून घ्यायचं आणि ते उकळी आली की त्याच्यामध्ये रश्श्यात टाकून द्यायचं आहे आणि दाटपणा येतो. आता याच्यामध्ये हे उकळी आली की हे एसर टाकून द्यायचं आहे आणि ढवळायचं याला चांगलं. आपला मासवडीचा रस्सा तयार आहे. खूप छान recipe आहे. 15-20 माणसांना आरामात पुरते. हे 20 माणसांचं आहे सगळं सारण वगैरे सगळं मसाला वाटण.